महाराज, अ, श्री महालक्ष्मी यज्ञ आपण करताय, तो यज्ञ कधी असणार आहे आणि कसा असणार आहे?
हम्म. जय महाकाली. मी एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज, गाव अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आता जी येणारी दोन हजार सव्वीसमध्ये जे चैत्र नवरात्र आहे, एकोणीस मार्च ते एकोणतीस मार्च हे अकरा दिवसाचा जो कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये श्री महालक्ष्मी दिव्य कलश ह्या यज्ञ ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आता हे नेमकं महालक्ष्मी दिव्य कलश म्हणजे नेमकं आहे काय, तर हे असे कलश आहेत ज्या कलश यज्ञामध्ये बावन्न शक्तिपीठ जे आपले आहे टोटल, त्या बावन्न शक्तिपीठ मंदिरात त्या चरणाला स्पर्श केलेला हळद कुंकवाचा वापर करण्यात येणार आहे. तिथं जाऊन आणून आणि बारा ज्योतिर्लिंग आणि अष्टविनायक गंध आणि जो बारा ज्योतिर्लिंगाचा जो भस्म आहे तो बी यज्ञात वापरण्यात येणार आहे. तसंच बत्तीस उपरत्न, बत्तीस रत्न, जेम्स हिलिंग स्टोन्स, दक्षिणवर्ती शंख, चांदीचा शिक्का असे भरपूर आणि एकशे चोपन्न प्रकारच्या वनस्पती असा असा भरपूर काय असं जसं की तीनशे एक्कावन्न वस्तू टोटल त्या हवनामध्ये वापरण्यात येणार आहेत. आणि हे ज्या घरामध्ये जाईल, आता थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की ही जो यज्ञ आहे हा यज्ञ एकशे दहा पंडितांकडून यज्ञ होणार आहे. जवळजवळ एक एकरमध्ये ह्या यज्ञाचं नियोजन आहे. ह्या यज्ञासाठी लागणारं जे देशी गाईचं तूप आहे ते सात हजार किलो देशी गाईचं तूप वापरण्यात येणार आहे. तीस हजार किलो शुद्ध मेवे ह्या यज्ञात वापरण्यात येणार आहेत. आणि इतर अशा काही भरपूर काही गोष्टी आहेत. ज्यावेळेस ह्या सर्वांचा संगम होईल आणि एक करोड कुंकुम अर्चन आणि दहा लाख आहुत्या वैदिक मंत्राने जवळ हे सगळं ज्यावेळेस एकट्ठा होईल ना, तर त्या कलशामध्ये अखंड लक्ष्मीचा प्रवाह वाहणार, एवढे त्या कलशामध्ये ऊर्जा निर्माण होणार आहे. आणि हा यज्ञ हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होतोय. आर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अरण गाव आहे आणि तिथं जे महाकाली मंदिर आहे तेथे ह्या यज्ञाचं नियोजन होत आहे. यज्ञ होणार आहे ती जागा आहे महाकाली मंदिर अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र राज्यामध्ये. जय महाकाली.
हां, ओके, हे बरोबर आहे.
जर कुणाला यज्ञाविषयी काय माहिती पाहिजे असेल की यज्ञ नेमकं आहे काय, अजून जर काय माहिती पाहिजे असेल किंवा ते कलश म्हणजे नेमकं काय ह्याच्याविषयी अजून जर कुणाला काय माहिती पाहिजे असेल तर जो आम्ही नंबर देतो त्या नंबरवर कॉल करून अधिक माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता.
हस्तलिखित, अं, ते कुठल्या पत्रावर, भुजपत्रावर होणार आहे आणि डाळिंबाच्या काडीनं होणार आहे आणि सिद्ध केलं जाणार आहे, एवढंच आहे.
हां. हं.
आता जे यंत्र आहेत, महालक्ष्मी यंत्र असतील, कुबेर यंत्र असतील, व्यापार वृद्धी यंत्र असतील, आता हे यंत्र जे आहेत ते स्वतः हाताने भोजपत्रावर प्युअर शुद्ध चंदन आणि डाळिंबाची काडी ह्याने ते यंत्र तयार केले जाणार आहेत आणि ते सर्व सिद्ध असणार आहे. आणि जेवढी काय सामग्री ह्या कलशामध्ये असेल तर ती सर्व शुद्ध सामग्री असणार आहे आणि ते सिद्ध करून हे वापरणार आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे असं काय की जे घरामध्ये ह्या कलश राहतील, कोणाच्या घरात राहतील, कार्यस्थळ असेल त्यांचं किंवा व्यापारस्थळ असेल, ज्या ठिकाणी राहतील तिथं नकारात्मक ऊर्जा ही संपून जाणार आहे, सकारात्मक ऊर्जेचा अखंड प्रवाह त्या ठिकाणी वाहणार आहे. कलशविषयी काय अजून माहिती पाहिजे असेल आणि यज्ञ सोहळा ह्याविषयी जर कुणाला काय अजून माहिती पाहिजे असेल तर त्यांनी फक्त काय करा की त्र्याण्णव सत्तर बावन्न वीस चव्वेचाळीस आणि दुसरा त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट झिरो चार डबल झिरो ह्या नंबरवर कॉल करून यज्ञाविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. जय महाकाली.
महाराज, या यज्ञाला शंकराचार्य पण येणार आहेत असं समजतंय.
हम्म, हम्म.
शंकराचार्य येणार आहेत, कधी येणार आहेत आणि त्यांची इथली उपस्थिती कशी असणार आहे?
आता जे यज्ञासाठी उपस्थिती प्रमुख उपस्थिती आहे, आमचं जे शंकराचार्य आहेत त्यांच्यासंग बोलणं चालू आहे आणि लवकर ते बोलणं फायनल होईल. आम्ही त्यांना उपस्थिती म्हणून पुढं आमचं नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक आखाड्याचे जे महामंडलेश्वर आहेत आम्ही त्यांना बी आमंत्रण दिलेलं आहे, त्यांचा बी सांगतो म्हणून होकार आलेला आहे. आणि हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून जे दिव्य महालक्ष्मी कलश आहेत हे अजून प्रभावशाली बनवण्याचं काम करणार आहेत.